सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर. मी जयवंत भागुजी राऊत, मुक्काम मामुर्डी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
ओके, आता आपण जर पाहिलं सर इकडं सगळं पाठीमागं बसून इकडच्या पायापर्यंत त्याच्यामध्ये तर साधारण पूर्ण जर पाहिलं तर हे तुमचं क्षेत्र अख्ख्या चारू बाजूने बिल्डिंग आहेत.
हो.
म्हणजे इकडचं क्षेत्र जर पाहायला गेलं तर टोटली हे पुण्याचं क्षेत्र आहे, बरोबर?
बरोबर. शहरी शहरी विभाग.
शहरी बरोबर, म्हणजे हवेली तालुका आहे.
बरोबर.
म्हणजे जिकडे तिकडे बघावं तर सगळ्या सिमेंटचे जंगल झाले आणि त्याच्यामध्येच एक तुम्ही नंदनवन पिकवलंय जिथं इतकं सुंदर तुमच्याकडे जर पाहायला गेलं सर तर हा घेवडा आलेला आहे.
जंगल झालं. हो.
नुसता घेवडाच नाहीये, खाली जर बघायला गेलं सर खाली त्याच्यामध्ये तर तुम्ही ह्या मेथी टाकली, बरोबर आहे का नाही?
मिरची
आणि याच्यामध्ये बघा हे छोटं छोटं पीक लावले तुम्ही, मिरची लावली बघा, आता हे मिरचीच पीक लावले तुम्ही.
हो.
थोडं सांगा ना मला थोडंसं वैशिष्ट्य, हे लावण्यामागं कारण काय? कारण इथं तर सगळ्या बिल्डिंगच झाल्या आणि तुम्ही तुमचं क्षेत्र वाचवून ठेवलंय.
नाही, मुळात आम्हाला मार्केटची अडचण नाही इथं, कारण का सगळा इथं रव रहिवासी झोन झालेला आहे हा.
बर, हा,
आणि लोकांना निरोगी अन्न, जे औषध म विषमुक्त अन्न ह्याची मागणी करणारे भरपूर आहेत, पण ते पुरवणारे तेवढे नाही आहेत आज. क्षेत्र बरंचसं आमचं आता कंस्ट्रक्शनलाच गेले, आजूबाजूचा पाहिला एरिया तुम्ही तर काही लोकांनी थोडीफार अशी गावात एक दोन चार शेतकऱ्यांनी शेती वाचवलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न केला, पण भात शेती असल्यामुळं भाजीपाला पीक घेणं जरा कठीण जायचं, कारण का ते सिजनेबल व्हायला लागलं. मग आम्ही असे खोल बेड केले आणि भात हा विषयच बंद करून टाकला.
बर, म्हणजे याच्यात पहिला भात होता.
हो, भात येते. आम्ही बियाणे महामंडळाला बियाणं द्यायचं आहे गावातून महाबीजला पहिलं.
हा, बर,
भात शेतीचं म्हणजे जवळजवळ आमच्या गावचं अडीचशे एकर क्षेत्र हे भाताखालीच होतं, कंप्लीट भाताखाली.
ओके,
म्हणजे प जवळजवळ दोन ते तीन ट्रक आम्ही बियाणं द्यायचो महामंडळाला. शे हो, ब भात भाताचा आगारच होते.
म्हणजे इतकं बियाणं तुम्ही द्यायचं.
मामुर्डी गाव म्हणजे एक नंबर.
बर, आता हे जे तुम्ही लावलंय बघा, आता हा इथं जर पाहिलं तर हा काय पीक, हे चवळी.
हा चवळी वाल, चवळी चवळी.
अहो त्याची शेंग जर पाहायला गेलं सर एवढी जबरदस्त आहे बघा ना.
हो.
आता हा शेंग आहे सर. आता आता मला सांगा सर, हे आता तुम्ही दोन्ही हातामध्ये असं धरा ना, ते हा तसं धरा ना ते त्याच्यामध्ये सर हे केवढं आहे?
हेच.
काय चवळी आहे का काय आहे? का हातामध्ये साप आहे <laughs> काय आहे?
<laughs>
हा चवळी एवढी मोठी लांब होण्यामागं सर कारण काय याच्यामध्ये?
चवळीसारखे नाही, याला दिलेलं पिकाला व्हरायटी कोणती असो, आता ही मी लोकल व्हरायटी आहे हे.
हा, ओ काय बोलता?
हो, याच्यासाठी खास अशा कंपनीचं कोणतं बियाणं निवडलं नाही आहे. जे बाजारात मिळालं, मग तर मला अंकुरचं बियाणं अवेलेबल झालं, ते मी आणलं आणि लावलं.
हा हा, बर,
तर त्याच्यामध्ये याची टेस्ट इतकी भारी आहे ना, तर लोक याला दिसायला ते हायब्रीडसारखं दिसतं, पण ज्यावेळी खातात ना लोक त्यावेळी दोन दोन किलो घेतात.
ओके, हा
गिरायकाला एक शेंग तोडून दिली ना, ते दोन किलो तीन किलोही नेतात.
हा,
आता याच्या
लोक आज पाहिलं ते म्हणतील हायब्रिड आहे, शंभर टक्के म्हणतील हायब्रिड आहे, पण हे हायब्रिड नाहीये शंभर टक्के.
हो, शंभर टक्के हायब्रिड नाही, हे पूर्ण. हो, पूर्ण पहा, हे एक आहे कसं याच्यामध्ये कधी तुटणार नाही, काय नाही, इतका लवचिकपणा आहे.
हा, क्या बात आहे. हा, एकदम लवचिकपणा. पण कारण काय सर एवढं मोठं होण्यामागं आणि एवढं जे तुम्ही लवचिकपणा दाखवताय सगळा?
ह्याला याला एस सी टी वैदिकचं पोषण मी साधारण एक वर्ष म्हणजे दहा ते बारा महिने झाले एस सी टी वैदिकमध्ये मी वापर चालू केला.
हा, बर बर बर
मी याच्या अगोदर पहिला इथं काकडी पिकाला केला. काकडी पिकाला केल्यानंतर मी त्याच्यानंतर भाजीपाला काही त्याच्यामध्ये घेतला आणि आता ही चवळी लावली त्याच्यावर, म्हणजे दुसरंच पीक आहे माझं.
हा, ओके, दुसरं पीक आहे त्याच्यामध्ये.
हो, एस सी टी वैदिकवरच हे दुसरंच पीक आहे.
आणि तुम्ही
आणि मला वाटतं अजून तिसरं चौथं पीक आल्यानंतर हे खूप चित्र वेगळं दिसन आहे, खूप वेगळं वेगळं दिसन नक्कीच.
एकदम वेगळं दिसत. आता मला सांगा ना, आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी वेगळं आता हा लसूण पण लावलाय बघा तुम्ही, खाली लसूण लावला, इकडे बघितलं तर हा तुमचा तुम्ही हा चवळी लावली आहे, पलीकडे चवळी आहे, पलीकडे कारलं आहे, त्याच्यामध्ये त्याच्या पलीकडे काकडी आहे, म्हणजे हे सगळे पिकं तुम्ही लावलेले त्याच्यामध्ये.
हो, चवळी घेवडा आहे, पलीकडे कारली आहे, तिथे पलीकडे काकडी आहे. हो हो हो,
आम्हाला थोडं सांगा ना सर, की मी तर असं ऐकलं की तुम्ही दोन वर्ष झालं बेडच नाही चेंज केलं, दोन वर्ष.
नाही नाही नाही, बेड नाही. हो, नाही नाही, शे एस सी टी वैदिक जर वापरलं ना तर माझं असं मत आहे, जर तणाचा बंदोबस्त शेतकऱ्यांनी जर केला ना तर त्याला हे नांगरट करणं हा विषय राहणारच नाही.
हा हा हम्म हा, राहणारच नाही.
नाही गरज, नाही गरज, नाही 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 गरजच नाही गरज, कारण का मातीची इतकी पोकळ झाली ना तर ते ऑटोमॅटिक नांगरल्यापेक्षा जास्त पोकळ होते.
तुम्हाला नाही का भीती वाटली अरे बेड फोडले पाहिजेत, माती थोडी विस्क हे केली पाहिजे? हा हा,
हो, नांगर हो,
तुम्ही जर मला केव्हा सांगत होते आता जो तुमचा पाऊस झाला त्यावेळेस हे सगळे बेड गच्च भरले होते, म्हणजे हा जे तुमच्याकडे पपई दिसती सर, याला तर तुम्ही काहीच नाही, नॅचरली आली.
जाम जाम कडक. हो हो हो, नॅचरली.
हा, ह्या पपई पाण्यात होती वाटतं.
ही हे झाड जवळजवळ दोन महिने पाण्यात होतं.
हा बर, हा
तो फक्त काय झालं, एक दोन महिन्याचं इथं सेटिंग थांबलं आणि सेटिंग थांबल्यानंतर पुढं परत पाऊस उघडल्यानंतर चालू झालं आणि पाऊस उघडल्यानंतर इथे परत नव्याने सेटिंग झालं.
बर, वरतीपर्यंत सेटिंग चालू झालं,
हे सुद्धा इथं आता नंतर सेटिंग व्हायला लागले, इथं पण नवीन सेटिंग.
म्हणजे पाणी इथपर्यंत होतं म्हणायचं, इथपर्यंत पाणी पूर्ण.
हो, पाणी इथपर्यंत खाली. हो, हे पाण्यात झाड, हे पंधरा दिवस झाड पाण्यात होतं आणि बेड पूर्ण दोन महिने पाण्यात होते.
किती महिना होतं? बर, अरे बापरे, बर बर बर. आता आपण बघू ना, हे तर होतच होतं याच्यामध्ये, परंतु आता ही तुम्ही घरी खायला खाण्यासाठी मेथी लावली बरोबर ना सर?
हो हो,
मेथीची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. हा, त्याच्यामध्ये बघा ना,
हे अजून वीस दिवसाची नाहीये, वीस दिवस झाले हिला.
हा ना, हिला हा मुळ्या बघा ना किती जबरदस्त मुळ्या आहेत.
तिच्या मुळ्या पहा याच्या
आणि इकडे जर बघितलं क्वालिटी सर, एकदम क्वालिटी आहे.
अजून पूर्ण हार्वेस्टिंगला नाही.
आणि पूर्ण ह्याच्यावरती बघितलं ना सर, नॅचरली पाणी आहे बघा ह्याच्यावरती, म्हणजे एवढं असू नाही तर ह्याच्यावरती काय काय जणांच्या मेथी गेलेत, परंतु तुमची मेथीला काहीच नाही झालं.
हो हो, गेले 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 जातात. हो, नाही नाही. आणि आणि ही मेथी आहे ना, ह्या एस सी टी वैदिकवर बाराही महिने मेथी घेऊ शकतो.
सांग थोडंसं आपण सांगा ना. हा हा बाराही महिने.
हो, भर उन्हाळ्यात सुद्धा मेथी काढलेली आहे मी याच्या अगोदर.
लोक तर म्हणतात उन्हाळ्यामध्ये जळते.
नाही येत. एस सी टी वैदिकचा वापर असेल ना, शंभर टक्के जर ट्रीटमेंट केली मेथीला तर मेथी चांगल्या पद्धतीने येऊ शकते, चांगल्या क्वालिटीची उन्हाळ्यात येऊ शकते.
हा बर, आणि चांगल्या क्वालिटी येऊ शकते. क्या बात आहे.
हे वैशिष्ट्य आहे.
मला एक थोडं सांगा ना. हा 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 हा
उन्हाळ्यामध्ये मेथीची पानं बारीक होतात, एस सी टी वैदिकमध्ये ते घडत सगळं सेटिंग होणार.
तुम्ही आता हे सगळं खाल्लं असेल, काय वाटतं क्वालिटी?
हो, यस. ह्याच्यामध्ये काय एक नंबरच खायला.
सगळे तुमच्या घरचे पण आम्ही बघितलं होतं तर जबरदस्त म्हणत होतं की सर क्वालिटी खूप खतरनाक आहे.
हो, सगळं खूप चांगलं आहे.
हा, आणि क्वालिटी दिसते पण आता की त्याची क्वालिटी मेथीची एकदम जबरदस्त दिसते.
हो, एक नंबर. हो,
मला सांगा ना थोडंसं की हे क्षेत्र किती आहे जे आपण पाहतोय सगळं,
हे सोळा गुंठे क्षेत्र आहे.
म्हणजे तुम्ही वाचवून ठेवलंय जे घरच्या पालेभाज्यासाठी खाण्यासाठी आणि जवळच्या जवळ तुमचे काय इथलं मार्केट आहे त्यांना देण्यासाठी.
हो, सोळा. हो, भाजप घरच्याच घरच्यासाठी. हो, हा.
मला सांगा ना मग ह्या सगळ्याला कृषी अमृत किती दिलं?
अ, कृषी अमृत मी याला साधारण सुरुवातीला पहिल्या पिकाला असे महिन्या महिन्याला दोन बॅगा द्यायचं मी.
म्हणजे कंटिन्यू दोन दोन बॅगा देत राहताय, दर महिन्याला हा फॉर्म्युला चालूच आहे.
दोन बॅगा द्यायचं. हो, बस. दर महिन्याला दोन बॅगा टाकत राहायचं.
बर बर मला सांगा ना मग त्याच्यामध्ये हा आर एन पी एच किती वापरलं?
बस. याच्यामध्ये आर एन पी एच करायचं, सॉईल चार्जर वापरायचं. आर एन पी एच याला प्रत्येक वेळी आम्ही एक एक पाकिट, म्हणजे एक महिन्याला एक पाकिट, म्हणजे चार पाकिट वापरायचं सोळा गुंठ्याला.
बर, सोळा गुंठ्याला.
हो.
ओके. आणि त्याच्यामध्ये मायक्रो चार्जर काय द्यायचं का तुम्ही?
मायक्रो चार्जर मी एकदाच दिला होता पहिल्या डोसला आणि मध्ये एका डोसला, अधूनमधून पलटून वर्षातून सहा महिन्यातून एकदा द्यायचा.
म्हणजे दोन तीन महिन्यांनी दोन तीन महिने
हा,
द्यायचा त्याच्यामध्ये, परंतु आर एन पी एच हे महिन्यातून देणार आणि कृषी अमृतच्या दोन बॅग हमखास देणार.
महिन्यातून द्यायचं, दोन बॅगा टाकायच्या. हो.
म्हणजे म्हणजे तुमच्याकडे जर पाहायला गेलं सर, आता आज जर क्वालिटी पाहिली बघा, आता याची एकदम जवळून पाहूया आपण त्याच्यामध्ये क्वालिटी, त्याची असणारी गुणवत्ता बघा.
हे आता सेटिंग व्हायला लागले, आता सेटिंग.
आता सेटिंग व्हायला लागले बघा ना आता ह्याच्यामध्ये. आता बघा हे काय क्वालिटी जबरदस्त बघा हे सगळं.
आणि ही सुद्धा लोकल व्हरायटी आहे अशी काही.
हे लोकल व्हरायटी हा जबरदस्त आली बघा ना तुम्ही लोकल व्हरायटी.
हो हो, ही काही एवढी अशी काही खास कंपनीची कुणाची हे नाही.
म्हणजे हे गावरान आहे थोडक्यात.
हो हो,
म्हणजे तुम्ही जर पाहिलं सर त्याच्यामध्ये तुम्ही गावरान व्हरायटीला सुद्धा हायब्रिड करून ठेवला.
देसी वाण आहे आपला.
आता बघा हे बघा ना, आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं हा तर किती लांब वाढलाय बघा तो.
हो हो, देसी वाण आहे, देसी. हो, हे खूप खूप खूप
हा त्याच्यामध्ये जबरदस्त वाढलाय तितक्या लांब. काय वाटतं सर एस सी टी वैदिकची जी काय शेतकरी आहेत आपले सगळे, ज्यांना छोटंसं पिकवायचंय म्हणजे स्वतःपुरतं अर्धा एकर, ज्यांना पालेभाजी करायचे ते जे आता इकडं तर सर छोटे शेतकरी राहिले असं म्हणावं लागेल, कारण प्रत्येक गोष्ट आता सगळी इंडस्ट्रीजमध्ये गेली, बरोबर आहे की नाही?
नाही आता हे थो हो, छोटे. हो,
तुम्ही असं सगळ्या शेतकऱ्यांना काय सांगाल सर?
नाही, हे प्रत्येकाने याचा वापर केला पाहिजे.
हम्म
सुरुवातीला काही थोड्या क्षेत्रावर वापर करून याचा अनुभव घेतला पाहिजे, कारण का ही एक प्रकारची शेवटी टेक्नॉलॉजी आहे.
हा हा बरोबर,
ही टेक्नॉलॉजी म्हणलं की तिला तुम्ही स्टेप बाय स्टेप गेलं पाहिजे.
अगदी बरोबर.
तुम्हाला एखाद्या टेक्नॉलॉजी माहिती नसताना तुम्ही एकदम पाच आणि दहा एकरवर करायचं आणि त्या टेक्नॉलॉजीला नावं ठेवायची, ते चुकीचं काम होईल.
हा
ती पाच गुंठ्यावर करा, तुमच्या ऐपतीप्रमाणे त्यातले व्हिडिओ पहा, दहा गुंठ्यावर करा, पंधरा गुंठ्यावर करा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, बरोबर,
ह्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही एक रुपया लावला की दहा रुपये हे मिळणारच, इतकं सोपं काम आहे.
मिळणारच. क्या बात है, क्या बात है.
फक्त तुमची लावायची तयारी किती आहे, जितके तुम्ही श्रीमंत होऊन शेती कराल ना तेवढी शेती तुम्हाला श्रीमंत करेल, हे निश्चित.
परंतु तुमची पहिली मानसिकता श्रीमंत पाहिजे.
मानसिकता श्रीमंत पाहिजे.
अगदी बरोबर.
बरोबर.
आणि थोडंसं सॉइल चार्ज किती सो गेला असेल सर याला?
याला टोटल आत्ता माझं चार चार महिन्यात पाच लिटर, म्हणजे एक लिटर महिन्याला जात असेल जास्त सरासरी ॲव्हरेज.
जातच त्यामध्ये. बरं मला सांगा ना, म्हणजे
मी तर आत्ताच सोडले आणि सुरुवातीला दिलो
म्हणजे या या प्लॉट मधलं वैशिष्ट्य काय की दोन वर्ष झालं बेड फोडले नाहीत.
नाही,
दर दोन महिने एक महिन्याला तुम्ही कृषी अमृतचे बॅग टाकता, आर्यन पेस्ट टाकता, कंटिन्यू ह्याचं पीक चालू राहतं.
दोन बॅगा बस. हो,
विशेष म्हणजे हे सगळ्या गावरान व्हरायटी आहेत हा, आणि गावरान व्हरायटी असून सुद्धा त्याला एवढी जबरदस्त शेंग लागली ती कुणी कोणीतरी पाहून म्हणू शकतं अंकुरची संकरित आहे, साधी आहे.
गावरान लोकल लोकल लोकल. हो, ही आपली अंकुरची संक्रांती साधी संक्रांती साधी आहे.
म्हणजे सरळ हे लोक म्हणू शकतात की बाबा हॅब्रिड आहे, पण ऍक्च्युली हॅब्रिड नाहीये, बरोबर ना?
हा नाही,
आणि तुम्ही मला हे सांगत होता सर की घरची लोक वैतागली होती तोडून तोडून, तो काय किस्सा आहे तुमचा?
एक नंबर. हो, त्याचं ते काय झालं की माझे बीन्स लावले होते, पोल बीन्स काही उगवलं नाही, थोडासा प्रॉब्लेम झाला, त्याला पाणी देता आलं नाही मला.
हा बर, हा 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 हा
मग ते ती बेड खाली पडायचे, तर मग मी त्याच बेडवर माझ्याकडे चवळीचं बियाणं शिल्लक होतं हेच, मग ते सहा बेडवर लावलं आणि त्यालाही आपलं इतर प्रमाणेच बेसल डोस केला, महिन्याला थोडं लावा, असं सॉईल चार्जर सोडायचं, आर एम पी एच करायचं.
हा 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 बर बर
तर ते चवळीचं पीक इतकं फोफावलं ना, तर ते मला कोणता वेल बरं वर बांधावा आणि कोणत्याला सोडून द्यावा तेच कळा ना, इतकं त्याला फुटवे झाले.
हा बर
तर ते इतके फुटवे झाले, बरेच शेतकऱ्यांनी येऊन पाहिले आजूबाजूच्या, त्यांना ते पाहिलं त्यांनी सगळ्याशी.
हा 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 हम्म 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 हम्म
तर ती चवळी इतकी निघायला लागली ना की आम्हाला ते चार माणसं आमची बेजार झाली तोडून.
हा
आठ सऱ्या, आठ सऱ्याला चार माणसं कंटाळा करायचे, कारण का ते डेली तोडायला लागायचे.
आठ सऱ्याच फक्त, आणि इतका माल निघायचा.
हो, खपायची अडचण नव्हती, मार्केटला जायचं ते, पण सकाळी उठून तोडायचे सुद्धा आठ माणसं चार माणसं सुद्धा कंटाळली होती.
हा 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 तोडायचं. अगदी बरोबर.
हो हो बरोबर.
रेट मध्ये फरक पडला असं मी ऐकलं.
हो, रेट आपण मागलतो.
हा ना,
हो, बाजारात किती मा भाजीपाला येऊ द्या तुमचा, तुमचा माल बघितला ना, त्याची वेगळी चमक दिसली ना, ग्राहक तुम्हाला पहिले येतं.
हा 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 आणि
आणि एकदा खाल्लं की ते शोधत येतं, हा शेतकरी कुठं बसलाय बाजारात. आता माझा मुलगा घेऊन जातो ना, त्याला ते पाहतात कुठे हा मुलगा कुठं बसलाय.
अगदी बरोबर. हा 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 हा
त्या तो सांगतो S C T Vedic, S C T Vedic म्हणतात त्याचा.
हां, हां, हां.
ते ते बाजारात सुद्धा लोकांना हळूहळू याचा माहिती पडायला लागले.
आता S C T वैदिक काय माहीत व्हायला लागलं?
खाणाराला सुद्धा आता S C T वैदिक माहिती व्हायला लागले. भविष्यात मागणी याचीच वाढणार आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
लोक S C T वैदिकचाच माल घेतील.
बरोबर. हे अ, जर पुण्यातल्या लोकांना जर संपर्क करायचा असेल तुमच्याशी सर, पालेभाज्यांसाठी असू द्या, S C T product विषयी असू द्या, तर तुमचं संपूर्ण परत एकदा नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
हो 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 माझं नाव जयवंत भागुजी राऊत, मुक्काम मामुर्डी, तालुका हवेली, जिल्हा Pune.
Okay, mobile number?
Mobile number त्र्याण्णव पंचवीस बासष्ट सहासष्ट सत्तावीस.
Okay sir, thank you.